सर्वांनाच कार्तिक पौर्णिमा आणि गुरुनानक जयंती, बिरसा मुंडा जयंती याची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण चाललोय पुसदपासून काही अंतरावरच म्हणजे साठ किलोमीटर असणारे कार्तिक स्वामी यांचे दर्शन घडवण्यासाठी. पुसदपासून साठ किलोमीटर माहूर रोडवर असलेले कार्तिक स्वामींचे दर्शन आपण आज घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे कार्तिक पौर्णिमेला कृतिका नक्षत्रावरच कार्तिक पो स्वामींचे दर्शन स्त्रिया घेऊ शकतात. त्यामागील कारण असे की कार्तिक स्वामी जेव्हा तारुण्यात आले तेव्हा त्यांच्या माता म्हणजे पार्वती मातेने त्यांना लग्नाचा आग्रह धरला. त्यावेळेस त्यांनी विचारलं की लग्न करण्यासाठी स्त्री कशी असावी. त्यावेळेस मातेने सांगितली, स्त्री ही माझ्यासारखीच असते. तेव्हा कार्तिक स्वामींना वाटलं की आईसारखीच जर स्त्री असेल तर अशा स्त्रीचा मी विवाह कसा करू, आणि ते लग्न नको म्हणून तिथून निघून गेले व ते दक्षिण म्हणजे भारताच्या दक्षिण साऊथ साईडला गेले. तिकडे कार्तिक स्वामींचे अनेक मंदिर आहेत आणि भारताच्या दक्षिण साईडला कार्तिक स्वामींना खूप खूप मानतात आणि तिकडे त्यांचे नाव आहे मुरुगन म्हणून, आणि मुरुगन स्वामी म्हणून त्यांचे खूप सारे मंदिर आहेत आणि श्रद्धेने भाविक त्यांचे दर्शन घेतात. आपण इथं पाहतोय हा जो फाटा यवतमाळ महागाव बोर्ड जो दिसतोय, या बोर्डपासून दोन रस्ते जातात. एक समोरून जो ज्या रस्त्याने आपण जातोय हिवरा फाट्याच्या तिथून इजनीकडे, आणि दुसरा जो आहे शॉर्टकट आणखीन. फक्त त्या रोडने जाताना कसं आहे, फोर व्हीलर आपली जात नाही कारण रस्ता खूपच खराब आहे त्या साईडचा, आणि आपण जो रस्त्याने जातोय त्या साईडने फोर व्हीलर देखील जाऊ शकते. त्यामुळे हाच रस्ता आपण तुम्हाला दाखवतोय. माहूरकडील जो आपण पूल बघतोय त्या पुलाच्या साईडने आपण सरळ सरळ गेल्यानंतर हिवरा फाटा लागला आणि हिवरा फाट्याच्या डाव्या साईडला वळल्यानंतर इजनीकडे जाणारा हा इजनी फाटा आणि तिथून आतमध्ये हा रस्ता आहे. रस्ता थोडासा म्हणजे डांबरी नसला तरी चांगला आहे, जे फोर व्हीलर जाऊ शकते अशा प्रकारचा. तर अशा प्रकारे कार्तिक स्वामींनी लग्नाला नकार दिला होता, परंतु दक्षिणकडे साऊथकडे सांगण्यात येतं की पार्वती माता आणि महादेवानी कार्तिक स्वामींना जे त्यांचे मोठे पुत्र असल्यामुळे त्यांना आग्रह धरला लग्नाचा, आणि त्याचमुळे त्यांनी दोन लग्न केले. कारण तारकासुराचा वध करताना इंद्रांनी प्रसन्न होऊन आपली पुत्री देवसेना ही कार्तिक स्वामींना अर्पण केली, तिच्याशी देखील त्यांनी विवाह केला व त्यानंतर वनामध्ये राहताना एक वल्ली म्हणून मुलगी कन्या होती जिच्यावर कार्तिक स्वामींनी प्रेमविवाह केला. असे कार्तिक स्वामींचे दोन विवाह झाले आणि असे दोन विवाह झालेले मंदिर तिकडे साऊथकडे आपल्याला सर्रास पाहायला मिळतात.
आपण पाहतोय आता हा जंगलामध्ये डोंगराळ असा रस्ता आहे. समोर आपल्यासमोर एक भाविक भक्त ग्रामीण भागातील जात आहेत ऑटोमध्ये. आणि हे जे पाहताय छान सुंदर तलाव आहे. या सुंदर तलावाकडं आपण मंत्रमुग्ध होताल. बगळे, सुंदर सुंदर पक्षी तिथे बसलेले आहेत आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये कार्तिक स्वामींचे दर्शन आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण इथं जास्त वेळ न थांबता, जरी खूप सुंदर ठिकाण असले तरी आपल्याला दर्शनाची घाई झालेली आहे आणि आपण तिकडे जाऊया. तर कार्तिक स्वामींचे दर्शन हे कृतिका कृतिका नक्षत्र पौर्णिमेला, कार्तिक पौर्णिमेला घेणे खूप पुण्याचे मानले जाते. असे पण म्हणले जाते की कार्तिक स्वामींचे दर्शन जो कोणी कार्तिक पौर्णिमेला कृतिका नक्षत्रावर घेईल त्याला वर्षभर धन, धान्य, ऐश्वर, संपदा कधीच कमी पडणार नाही आणि त्याच्या आयुष्यात संपत्ती, आरोग्य, कीर्ती नक्कीच येईल. कार्तिक स्वामींना मुरुगन नाव जरी दिले असले आणि शक्तीचे व विजयाचे प्रतीक कार्तिक स्वामी यांना मानले जाते. भगवान महादेवांनीच त्यांना विजयश्रीचा आशीर्वाद दिलेला आहे व त्यांना युद्धनीती हे शिकवलेली आहे. माता पार्वतीने त्यांना त्यांचं जे हत्यार आहे ते हत्यार म्हणजे भाला आहे, जे पार्वती मातेने त्यांना दिलेलं आहे. कार्तिक स्वामी हे पार्वती माता महादेवाचे पुत्र जरी असले तरी त्यांना गंगा मातेने काही दिवस आपल्याजवळ ठेवले होते व गंगा मातेकडून कृतिकांनी, सहा कृतिकांनी त्यांना जवळ ठेवून त्यांचा सांभाळ केला होता. म्हणूनच त्यांचे नाव कार्तिक स्वामी असे पडले आहे व सहा कृतिकांनी त्यांना सांभाळल्यामुळे त्यांना सहा तोंडे सहा तोंडे व बारा हात आहेत व सहा कृतिकांनी सांभाळताना त्यांचे सहा रूप, बालरूप देखील सहा झाले होते व सहा रूपांचे नंतर त्यांनी पुन्हा एकत्र येऊन एक रूप घेतलेले आहे. आपण इथं पाहतोय कार्तिक स्वामींच्या मंदिराच्या पायथ्याशी आपण आलेलो आहोत आणि आताच आपण पाहिलं की किती सुंदर सजावट होती, मंडप होता. या ज्या पायऱ्या दिसत आहेत या पायऱ्यावरून वर जात आहे माझं चिमुकलं बाळ आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. आजूबाजूला जत्रा भरलेली आहे आणि आपण आता या पायऱ्यांनी वर जातोय. कार्तिक पौर्णिमेला इथं भाविक भक्त येऊन पूर्ण मंदिराची सजावट करतात, रंगरंगोटी करतात, मंदिराला सुंदर सजवलं जातं. हे सुंदरसा मंडप आपण बघतोय. बाजूला महाप्रसादाची तयारी चालू आहे आणि भाव भाविक वय वयोवृद्ध देखील पायऱ्या चढून वर जात आहेत. आमचा चिमुकला देखील ओंकार राज पायऱ्या चढतोय. हे बघा, हेच आहे ते पौराणिक हेमाडपंथी कार्तिक स्वामी यांचे सुंदरसे मंदिर. हे सुंदरसे मंदिर आपला प्रवासातील सर्व शीनभार विसरायला आपल्याला भाग पाडते व जेव्हा आपण इथे येऊन कार्तिक स्वामींचे दर्शन घेतो तेव्हा आपल्याला पूर्ण शीनभार विसरून अनेक मन शांत करणारे सर्व गोष्टी आठवतात आणि आपण एकदम मंत्रमुग्ध होऊन जातो. खूप सुंदर असे कार्तिक स्वामींचे हे मंदिर आहे. वर जे पहिले महाराज होते त्यांची वर समाधी देखील आहे.
काका, तुमचं नाव सांगा.
दौलत चतुर नाईक, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद यवतमाळ. दरदेव संस्था जी आहे हे हेमाडपंथी मंत आहे आणि कार्तिक स्वामीचा मंदिर यवतमाळ जिल्ह्यात दरदेववाडी इथंच आहे. या दरदेव संस्थेला मी ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेस पहिला नारळ इथंच फोडला आणि दोन वेळ मी निवडून आलो. त्याच्यानंतर या दरदेव संस्थेचं कसं काम करायचं, ही संस्था ट्रस्ट नव्हती त्यावेळेस, मग फंड हे ट्रस्टकडून देता येते. मग मी ही संस्था ट्रस्ट केली आणि ट्रस्ट केल्याच्या नंतर या दरदेव संस्थेवर जेवढं मला शासनाकडून काम करता येते तेवढं काम केलं. तसंच दरदेव ते पोखरी दरदेव ते पोखरी मुख्यमंत्री सडक योजनामधून आधी रोड केलं. आता पुन्हा दरदेव ते बाबासाहेब नगर रोड मंजूर झालेला आहे मुख्यमंत्री सडक योजनेच्या अंतर्गत. आणि तसंच इजनीवाल्याच्या खूप मागं लागलो मी की राजीनामे द्या, मी दरदेव ते इजनी रोड करून देतो. पण इजनीवाल्याने राजीनामे न दिल्यामुळं तो रोड राहून गेला. तरी इजनीवाल्याला पुन्हा विनंती करतो की त्याने राजीनामे जर दिले तर पुन्हा मी पदावर असलो का नसलो का तरी मी ते रोड करून देतो. एवढं बोलून मी कार्तिक स्वामीचे आशीर्वाद घेऊन माझे दोन शब्द बंद करतो. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
काका, हे किती पुरातन मंदिर आहे?
हे पुरातन मंदिर ब्रिटिश काळाच्या पुढचं आहे.
अच्छा.
हेमाडपंथी म्हणत मंदिर म्हणतात याला. हे झाला वडचं माझीबावाचा झाला. हां हां.
अच्छा. आणि या आजच्या म- आजच्या पौर्णिमेला काय महत्व आहे?
आता कार्तिक पौर्णिमा जी असते, कार्तिक स्वामी, इथं कार्तिक स्वामीची पौर्णिमा म्हणून ही प्रसिद्ध आहे महाराष्ट्रात.
हम्म. अच्छा.
म्हणून इथं कार्तिक स्वामीची यात्रा भरते, लोक दर्शनाला येतात. कार्तिक स्वामी कार्तिक पौर्णिमा म्हणून इथलं प्रसिद्ध आहे बेटा ते.
हे वर्षभर चालू असतं का?
हो.
दर्शनानंतर इथं भाविक भक्तांसाठी कुठेच न मिळणारी सहा सात टन अशी सुरतकंद याची भाजी इथे खायला मिळते, जी अत्यंत अप्रतिम लागते. आणि अशी सुरतकंदची भाजी आपण घरी किती वेळा केली तरी आपल्याला जमणार नाही, एवढा सुंदर महाप्रसाद इथं आपल्याला खायला मिळतो. गोड असतं, त्याचसोबत भाजी, पोळी, भात, वरण आणि अशा प्रकारचा महाप्रसाद कार्तिक स्वामींना आवडतो, तोच इथं सर्व भाविक भक्तांना दिला जातो. तर असे आपले सुंदरसे कार्तिक स्वामींचे दर्शन आपण घेतले. माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन आवडले का नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. आणि कार्तिक स्वामींबद्दल आणखीनही काही माहिती किंवा भीती असेल तर ती देखील कमेंट करा, आम्ही त्याचे नक्कीच निराकरण करू. धन्यवाद.